MSCIT आता नव्या स्किलसह. Computer and smartphone skills, computer life skills, productivity skills, study skills, smart typing skills, e citizenship skills, office skills, go green skills, ergonomics. Digital दुनियेचा strong password MSCIT. MSCIT college readiness शिकवणारा एकमेव कोर्स उपलब्ध. 21व्या शतकातील डेली लाईफ स्किल शिकण्यासाठी कुटुंबातील प्रत्येकानं नवीन MSCIT कोर्सला प्रवेश घेतलाच पाहिजे. माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आणि सर्वांसाठी MSCIT ठरतोय मदतीचा हात. नवीन स्टडी स्किल आत्मसात करणं अत्यावश्यक. नवीन स्टडी स्किलविषयी सर्व माहिती MKCLच्या नवीन MSCITमध्ये. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रभावी वापर. चला तर मग प्रवेशासाठी आजच नजीकच्या MSCIT केंद्राशी संपर्क साधा. प्रवेशाची अंतिम तारीख 2 फेब्रुवारी 2024.
शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता शिवसेनेच्या अधिवेशनामध्ये त्यांनी जाहीर केलं होतं की महाराष्ट्रामध्ये उद्धवजी स्वतः दौरा करणार आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आता संपूर्ण महाराष्ट्रातले लोकसभा मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये आता उद्धवजी दौरा करत आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये सुद्धा खासदार विनायक राऊत यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित झालेली आहे आणि त्यासाठी कार्यकर्त्यांना भेटीसाठी, कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आज ते 4 आणि 5ला सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात दौऱ्यावर येत आहेत. त्याचबरोबर सिंधुदुर्ग किल्ल्यावर माझ्या आमदार फंडातनं झालेल्या सिंहासनाचं सुद्धा पूजन त्यांच्या हस्ते व्हावे अशी शिवप्रेमींची इच्छा होती आणि ते शिवप्रेमींची इच्छा पूर्ण करण्यासाठी सुद्धा त्यांच्या हस्ते आम्ही पूजन करणार आहोत आणि कार्यकर्त्यांना सगळ्या ठिकाणी उद्धवजी शिवसैनिकांना भेटणार आहेत. आणि त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्हा हा त्यांचा आवडता जिल्हा आहे आणि त्यामुळे मनमोकळेपणे ते फिरणार आहेत. ते म्हणाले की जाहीर सभा आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत, परंतु हजारो शिवसैनिकांशी आम्ही संवाद साधणार आहोत.